नमस्कार. तर आत्ताच बघा एक कस्टमरचा फोन आला होता की आपल्याला आता चार किलो चॉकलेट cake ची ऑर्डर आलेली आहे आणि उद्या आहे रविवार, सगळी लोकं घरात असणार, उद्या कामवाल्यांना सुट्टी, त्यामुळे उद्या काही वेळा वेळ भेटणार नाही, म्हणून मी उद्याच्या cake ची आजच तयारी करणार आहे. तर चला म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून तुमच्याबरोबर शेअर करूया. आपण एक आता व्हिडिओ बनवणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी गुलाबाचे फूल कसे बनवायचे क्रीमने ते मी दाखवणार आहे, कारण आपल्या एका ताईंचा डी डी एम आला होता की ताई फुलं बनवून दाखवा, ताई फुलं बनवून दाखवा, म्हणून म्हटलं चला क्रीम जरा शिल्लक राहिलेली आहे त्याच्यात जरा त्यांना फुलं बनवून. तर बघा मी हे नोझल वापरते त्याच्यासाठी. हा व्हिडिओ शूट करून शिनी मला उद्याच्याही ऑर्डरची तयारी करायची आहे, तर त्याचाही मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा आहे आपला चौकोनी टीन आणि ह्याच्यामध्येच आपण बेस शिजत घालणार आहोत. आपल्याला एक एक किलोचे चार cake आहेत, तर ह्याच्यामध्ये आपण आता बेस शिजवून घेणार आहोत. या टोपामध्ये मी आता बेस शिजत घालणार आहे. हा टोप ठेवलेला आहे आणि हा माझा भांडा आहे ना ते ह्याच्यामध्येच बसतं, त्यामुळे हा मला एवढा मोठा टोप ठेवावा लागतो. ओके, तर हा आपण आता शिजत घालणार आहोत. तर तो मी इथे ठेवलेला आहे. तर बघा काही ताई विचारतात तुम्ही टोपात पाणी वगैरे घातलं होतं का, तर नाही, आपण हा रिकामाच असाच टोप ठेवायचा असतो आणि त्याच्यात हा बेस आता आपण हा बघा, ओके, चला तर बेस शिजतोय आता. तर हे बघा आत्ताच मी एक व्हिडिओ बनवलेला आहे क्रीमपासून रोजेस कसे बनवायचे. एका ताईंची कमेंट होती ना, त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल, तर व्हिडिओ बघायला विसरू नका. मागाशी सांगितल्याप्रमाणे उद्या मला भरपूर ऑर्डर आहे, त्याच्यासाठी जे सामान कमी पडत होतं ते माझा मुलगा घेऊन आलेला आहे. हे बघा प्रीमिक्स क्रीम बेस बॉक्स, हा बघा मी एक्स्ट्राचा एक टीन सुद्धा आणलेला आहे पाच इंचीचा.
त्याच्या ऑर्डरसाठी मी गनाश बनवून ठेवत आहे. उद्या आपल्याला सर्व चॉकलेट फ्लेवरचे आहेत आणि एकच रसमलाईचा आहे. तर याच्यासाठी बघा हे मी गनाश बनवत आहे. मी गनाश बनवून ठेवलेला आहे आणि क्रीम आता बनवायला घेत आहे, कारण आता वाजले आहेत दहा आणि उद्याच्या जरा cake ची मी आत्ताच तयारी करत आहे आणि बनवूनही ठेवणार आहे दोन तीन cake त्यातले. आता काही cake क्रमकोट करून ठेवलेत, काही cake इथं बेस शिजाय घातलेत आपण, काही बेस शिजाय घातलेत. तर आता मी घेणार आहे जेवून. वाजले आहेत बघा पावणे बाराला पाच बाकी आहेत. आता बघा रात्रीचे दोन वीस झालेले आहेत आणि बऱ्याच cake ना मी क्रमकोट करून ठेवलेले आहे, पण हे बेस शिजवून ठेवलेले आहेत. हे बघा आता फ्रीजमध्ये आपल्या जागाच नाहीये बेस सुद्धा ठेवायला. तर हे बेस ठेवायचे कुठे हा विचार मी करत आहे. तर हे बघा बेसला मी आता फ्रीजमध्ये जागा केली आहे आणि हे ठेवून देणार आहे. हे आता आपण उद्या बनवायचे. तर सकाळचे वाजले आहेत सव्वा सहा. मी उठले आहे, आता आंघोळ वगैरे झाले आहे. कालचे cake आपल्याला पूर्ण करायचे. तर ही बघा आपली पहिली ऑर्डर चालली आहे. दहा वाजता घ्यायला येणार होते, आता ते दहा मिनिटात येत आहे म्हणून मी cake पॅक करत आहे. तर हा बघा cake ची डिझाईन, ही बघा. ओके, आता बघा जवळजवळ माझ्या सगळ्या ऑर्डर तयार झालेल्या आहेत ह्या चॉकलेटच्या. आता फक्त राहिली आहे रसमलाई अडीच किलोची. तर ही पहा आपली शेवटची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे.
मुरशी आले रे.
आजच्या सर्व ऑर्डर झालेल्या आहेत.
मग त्यातच ठेवलं जातं.